पुस्तकाचे नाव Abraham Lincon, Phalni Taalnaara Mahapurush. लेखक वि ग Kanitkar. प्रकरण पहिले. अजब मानवी रसायन, अमेरिका. ख्रिस्तोफर कोलंबस या धाडसी दर्यावर्दी माणसानं अमेरिका खंड शोधून काढले असं वारंवार सांगितलं जातं, परंतु ही गोष्ट खरी मानण्याजोगा इतिहासाचा पुरावा नाही. कोलंबस अमेरिका खंडाच्या जवळच्या अटलांटिक महासागरातील बेटावर उतरण्यापूर्वी किमान दोन हजार वर्ष या भूमीवर मानवी समाज अस्तित्वात होते. आपला मायदेश सोडून कुणाचं बोट धरून ही माणसं इतक्या दूरवरच्या प्रदेशात आली यासंबंधी काहीही माहिती आज उपलब्ध नाही. कोलंबसाने वसाहतीसाठी ही नवी भूमी उपलब्ध केल्यानंतर म्हणजेच पंधराव्या शतकानंतर युरोपीय लोक अमेरिकेच्या पूर्व किनाऱ्यावर उतरू लागले. त्यांना प्रथम असं वाटलं की या भूमीला मानवी प्राण्याचा स्पर्श प्रथमच होतोय, परंतु लवकरच विरुद्ध दिशेने म्हणजेच पश्चिम किनाऱ्याने हजारो वर्षापूर्वी येऊन वस्ती करून राहिलेल्या मानव वंशाचे अस्तित्व त्यांना सतत जाणवू लागले. ही आपल्या पूर्वीच तिथं पोचलेली माणसं आशिया खंडातली असावीत हे लक्षात घेऊन या माणसांना युरोपीय समाज रेड इंडियन म्हणू लागला. तांबूस वर्णाचे हे इंडियन्स नव्यानं येणाऱ्या युरोपियांनी आपले शत्रू मानून त्यांच्या उच्छेदाला त्यांनी सुरुवात केली. या ताम्रांची राज्य, त्यांचा धर्म, त्यांची संपत्ती, त्यांच्या स्त्रिया हिरावून घ्यायला सुरुवात केली. रानटी मुसलमानांनी हिंदुस्थानात हिंदू राज्याचा, स्त्रियांचा, धर्मस्थळांचा, मंदिरांच्या शिल्पांचा जो विध्वंस केला तशाच स्वरूपाचा नाश या युरोपीय नवागतांनी आरंभला. अमेरिकेतील या ताम्रवर्णीय आदिवासींची पेरू, कोलंबिया, मेक्सिको या प्रदेशात राज्य होती. शेकडो वर्ष ती अप्रतिहत चालू होती. या माणसांजवळ अद्ययावत पंचांग होतं, परंतु अशा या समाजाजवळ विज्ञानाचं आकर्षण मात्र अजिबात नव्हतं. जगात चाकाचा शोध लागला, छपाई यंत्र आली, माणसांच्या आजारावर निरनिराळी औषधं निर्माण झाली. यापैकी कशाचाही त्यांना गंध नव्हता. विशिष्ट उंचीपर्यंत वाढलेलं झाड एकाएकी खुंटावं तसं त्यांच्या संस्कृतीचं झालेलं होतं.
त्यामुळं नवं ज्ञान, नवी शास्त्रे आणि मुख्यतः नवीन प्रदेशात वसाहती उभ्या करण्यासाठी ईर्ष्या घेऊन आलेल्या युरोपीय समाजापुढे या तामरांची ससेहोलपट झाली. या तामरात अनेक भटक्या जमाती होत्या. अमेरिकेच्या अवाढव्य भूमीवर ते भटक्या अवस्थेत असल्यानं त्यांचा परस्परांशी संपर्क नव्हता. त्यामुळं या सगळ्यांना नामोहरम करून त्यांना गुलाम बनवणं युरोपीय वसाहतकारांना सहज शक्य झालं. परंतु या आदिवासी जमातींनी शरणागती पत्करण्यापूर्वी वसाहतीसाठी आलेल्यांशी अठराशे नव्वद पर्यंत कसोशीने लढत दिली. अंतिम जय वसाहतकारांचाच होणार हे स्पष्ट होतं. धनुष्यबाणांनी लढणारी माणसं बंदुकीतून सुटणाऱ्या गोळ्यांशी किती काळ लढणार? कोलंबसानं तीन ऑगस्ट चौदाशे ब्याण्णव या दिवशी पोर्तुगालचा किनारा सोडला. तो हिंदुस्तान वा चीनला पोचावं म्हणून. त्याला भारताचा किंवा चीनचा हा ध्यास कशासाठी होता? तर भारत, चीन हे पूर्वेचे देश अतिसमृद्ध देश आहेत ही कल्पना युरोपात चांगलीच रूढ झालेली होती. मार्कोपोलो हा चीन, जावा, सुमात्रा आणि भारतात जाऊन आला होता. त्यानं या देशातील संपत्तीचं, धान्य समृद्धीचं इतकं चविष्ट वर्णन आपल्या प्रवास वर्णनातून केलेलं होतं की दिवसेंदिवस कठीण परिस्थिती होत चाललेल्या युरोपीय देशातील लोकांच्या तोंडाला त्यामुळं पाणी सुटलं होतं. परंतु पूर्वेकडचा भूमध्य समुद्रातून येणारा मार्ग तर मुसलमानांच्या कब्जात गेलेला, तेव्हा तो मार्ग बंद होता. त्यामुळं कोलंबस दुसरा सागरी मार्ग शोधण्यासाठी बाहेर पडला होता. सत्तर दिवसांच्या सागरी प्रवासानंतर कोलंबसाचा
Sample complete. Ready to continue?